योगी युंजीत सततम आत्मानं रहसि स्थितः एकाकी यतचित्तात्मा निराशीर परिग्रहः पुढती अस्तमेन ऐसे जया पाहले अद्वैत दिवसे मग आपण पाचे आपण असे अखंडित.
गिरी बंद पडायची काय माहिती.
मी काल जे वर्णन केलं, कालचा जो विवरण केलं काल या श्लोकावरचं, तर ते श्लोकातून जसा अर्थ निघतो त्या पद्धतीने मी विवरण केलं आहे. पण ज्ञानोबारायांनी या श्लोकाचा अर्थ पूर्ण बदलला आहे, म्हणजे जसा अर्थ निघतो तसं वर्णन केलं नाही. त्यांनी इथला योगी हा पूर्णपणे सिद्ध झालेला सम असं गृहीत धरलेला आहे. त्यांचं जे विवेचन आहे म्हणजे श्लोकातून जो अर्थ निघतोय तो कसा आहे की जो अभ्यासरत आहे, जो सिद्ध झालेला नाही आहे अजून अभ्यासरत आहे, अशा योग्यानं एकांतात राहा वगैरे आहे.
मुमुक्षु.
मुमुक्षु नाही, मुमुक्षु वेगळा, योगी वेगळा.
हां,
मुमुक्षु फार अलीकडला झाला. पण आता इथून पुढं पण ज्ञानोबारायांनी मात्र तसं न करता की ज्याला दृढ अपरोक्ष ज्ञान झालेलं आहे असा जो मनु सिद्ध मनुष्य तो इथं योगी शब्दाने घेतलाय त्यांनी. आणि तो एकांतात राहतो म्हणजे कसा राहतो वगैरे त्याचे म्हणजे याचा अर्थ श्लोकातून निघणाऱ्या सरळ अर्थापेक्षा त्यांनी त्याची लक्षणं वगैरे करून अन्य अर्थ घेऊन विवेचन केलेलं आहे, हे लक्षात घ्या. ते काय म्हणतात, पुढती अस्तमेना ऐसे जया पाहले अद्वैत दिवसे मग आपण बाजे आपण असे अखंडित. योगी हा एकांतात राहतो म्हणजे काय त्याचं विवरण हे केलं की ज्याला दृढ अपरोक्ष असं अद्वैत ज्ञान झालं. हे अद्वैत ज्ञान दृढ आहे, अपरोक्ष आहे. कारण का भ्रमाचा पूर्ण निवृत्ती, अपरोक्ष भ्रमाची पूर्ण निवृत्ती अपरोक्ष ज्ञानाने, अपरोक्ष साक्षात्कारानेच होत असते. दोरीवरचा सापा जो आपल्याला दिसला तो भ्रम अपरोक्ष आहे का परोक्ष आहे? का परोक्ष आहे का अपरोक्ष आहे?
परोक्ष परोक्ष परोक्ष
परोक्ष आहे, अपरोक्ष आहे. हा, मराठीमध्ये अपरोक्ष परोक्षाचे उलटे अर्थ आहेत.
उलटा
म्हणजे प्रत्यक्ष आहे का अप्रत्यक्ष आहे? प्रत्यक्ष आहे. तर त्याची निवृत्ती निव्वळ शब्दज्ञानाने होणार नाही. म्हणजे कोणी म्हणलं अरे ते दोरीवरचा साप साप नाही आहे, आता शब्दज्ञान ऐकून नाही त्याची निवृत्ती होणार. त्याला एक त्याची निवृत्ती कशाने होईल? दोरी स्पष्टपणे दिसल्यानंतरच त्याच भ्रमाची निवृत्ती होईल. तोपर्यंत निव्वळ शब्दज्ञान किंवा अनुमानाने कोणी म्हणलं असेल तर आत्तापर्यंत तो साप असला तर चावला असता, ज्या अर्थी चावला नाही तो साप त्या अर्थी साप नाही, असं कोणी एखाद्याला अनुमान म्हटलं. कोणी म्हणलं नाही ते वळवळ केलं असतं आणि ते वळवळ करत नाही त्यावरती ते साप नाही, असं काही जरी म्हणलं ते मनातून संशय जात नाही, हे लक्षात ठेवा. जातो का ते संशय केव्हा जातो? जेव्हा स्पष्ट त्यांना ती दोरी स्पष्ट प्रत्यक्षपणे कळते. याचा अर्थ असा आहे की भ्रमाची निवृत्ती ही आपल्याला अपरोक्ष साक्षात्कारानेच होते. अधिष्ठानाचा साक्षात्कार अपरोक्ष झाला पाहिजे, तोही म्हणजे व्यवस्थित अपरोक्ष म्हणजे प्रत्यक्ष झाला पाहिजे, स्पष्ट झाला पाहिजे, तरच ती निवृत्ती होते, अन्यथा होत नाही. आता एकदा अशी निवृत्ती ज्या माणसाची झाली, ज्याला स्पष्टपणे कळलं तर ही दोरी आहे, त्याला आता पाहतो म्हणलं तरी त्याला साप दिसत नाही किंवा त्याचं ते ज्ञान निवृत्त होत नाही अन्य कशाने. त्याला नाही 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 दोरी नाही आहे, काठी पडली असं म्हणलं तर तो म्हणतो नाही ती दोरीच आहे, मी कारण मी प्रत्यक्ष पाहिलंय. नाही तर त्याच्या आधी भ्रमाचं कसं असतं की भ्रमात अनेक भ्रम होऊ शकतात. म्हणजे कोणी दोरी आहे म्हणलं, काय दोरी म्हणालो, कोणी म्हणलं अरे ते साप साप आहे, कोणी म्हणेल साप नाही दोरी म्हणेल, कोणी अजून काही माळ म्हणेल, कोणी अजून जलधारा म्हणेल. पण यानं काय होईल, फक्त एक भ्रम निवृत्त होऊन दुसरा भ्रम होईल, म्हणजे भ्रमाची अनुवृत्ती राहील पण भ्रम राहणार, हे लक्षात ठेवा. भ्रम पूर्ण निवृत्त केव्हा होणार, ज्यावेळेस त्या दोरीचं पूर्णपणे स्वरूप स्पष्ट झालेलं आहे तेव्हा. तसं आणि एकदा दोरीचं स्वरूप स्पष्ट झालं की पुन्हा त्याला काही दुसरं काही तिथं नवीन भ्रम उत्पन्न जसा होत नाही. त्याप्रमाणे म्हणाले ज्याला अद्वैत ज्ञान झालेलं आहे, अद्वैत साक्षात्कार झालाय, अहम ब्रह्मास्मी,
हे दिलंच नाही वाटते का?
ते कंटाळले, कंटाळा केलं. अहम ब्रह्मास्मी अशी त्यानं काय म्हणतात, ज्याला वृत्ती निर्माण झालेली आहे, अखंड आकार वृत्ती ज्याला निर्माण झालेली आहे,
नाही नाही दिलंच नाही, रेकॉर्डिंग नाही स्वयं.
तर ज्याला अहम ब्रह्मास्मी असं अद्वैत साक्षात्कार झालाय, अहम ब्रह्मास्मी अशी ज्याची वृत्ती पूर्ण तयार झाली, अशा माणसाला एकदा अहम ब्रह्मास्मी असं वृत्ती तयार झाल्यानंतर आता त्याचं ज्ञान पुरा निवृत्त होत नाही. म्हणून ज्ञानोबाराय काय म्हणतात की ज्याचं पुढं अस्त होणार नाही, पुढची अस्तवेना ऐसे, म्हणजे पुढं ज्याचा अस्त होणार नाही, नाश होणार नाही. कोणा कशाचा, त्या अधिष्ठान साक्षात्काराचा. वृत्तीचा नाश होतो, ज्ञानाचा नाश होत नाही, हे लक्षात ठेवा. नाश कशाचा होतो, वृत्तीचा होतो, ज्ञानाचा होत नाही. तर असे जया पाहले अद्वैत दिवसे, ज्यानं असा अद्वैत दिवस पाहिला किंवा अद्वैताचा प्रकाश पाहिला, त्यामुळे तो मग आपण बाजी आपणच आहे गणित, मग तो एकांतात आहेच आहे. ज्याला एकदा मी ब्रह्म म्हणून कळलं, ज्याला पूर्ण जगत ब्रह्म म्हणून कळलं आणि तो दृढ अपरोक्षाचं ज्ञान त्याचं झालं, खुंटा हलवून बलकट केला, काही जरी झालं तरी आता ते हलणार नाही असं ज्याची स्थिती झाली, तो अखंड एकांतातच आहे. लक्षात, म्हणजे एकांतात राहावं असं गीता म्हणते आणि हे म्हणतात हा एकांतातच राहतो. गीतेपेक्षा वेगळा अर्थ आहे हा, कळलं का? <laughs> गीतेपेक्षा वेगळा अर्थ ज्ञानोबारायांनी तो सिद्ध आहे असं समजून केलं की ज्याला दृढ अपरोक्ष ज्ञान झालेलं आहे तो मनुष्य आपण माझी आपण असे अखंडित, तो आपणच असतो, अखंडित असतो पुन्हा.
म्हणजे त्याला वेगळा, त्याला आता त्याला एकांत किंवा लोकांत असा फरक नसतो, हे ज्ञानोबारायांना सांगायचे. ज्याला असं ज्ञान नाही त्याच्यासाठी एकांत वेगळा आणि लोकांत वेगळा, कारण त्याला तोपर्यंत त्याचं कसं की परिच्छिन्नता त्याच्या डोक्यात आहे. पण एकदा ज्याला अद्वैताचं असं ज्ञान झालेलं आहे, तो अद्वैताचं असं ज्ञान झालेला जो मुल मनुष्य आहे त्या माणसाला सगळेच आत्मे म्हणजे मी आहेत म्हणून समजलं. सगळं आत्माच नाही, संपूर्ण जगतच मी म्हणून लक्ष देतं. अहम ब्रह्मास्मी, नंतर सर्वं खल्विदं ब्रह्म, हे संपूर्ण जगत ब्रह्म आहे, मी ब्रह्मच आहे. म्हणजे मग कोण झालं, मी एकटाच राहिलो. मग त्याच्यानंतर त्याला लक्षात येतं की कोण केनकम विजानीयात, कोण कोणाला पाहिल, कोण कोणाला बोलेल, कोण कोणाला चाखेल, कोण कोणाकडे बघेल, वगैरे वगैरे वगैरे. उपनिषदात तसं वर्णन केलं आहे. त्यामुळं त्याला लोक सुद्धा तो लोक म्हणून लोक राहत नाही, तर त्याला ते सगळे आपलं स्वरूप दिसत असल्यामुळं, आपणच आहोत असं त्याला दिसत असल्यामुळं, अन्य कोणी दिसत नसल्यामुळं, अन्य माझ्या व्यतिरिक्त कोणी नाहीच आहे, द्वैती कोणी नाहीच आहे, माझ्या व्यतिरिक्त द्वैत वस्तू नावाची वस्तूच नाही आहे, हे ज्यावेळेस त्याला कळतं त्यावेळेस तो अखंडित एकांतातच आहे, त्याला वेगळं राहायची गरज नाही, असं ज्ञानोबाराय म्हणतात. मग आपण पाहिजे आपण असे अखंडित ऐस्या दृष्टी जो विवेकी पारधा तो एकाकी. अशी ज्याला विवेकानं दृष्टी निर्माण झाली तो अर्थातच एकाकी पण राहणार, तो एकटाच राहणार ना, तो काही पुष्कळ राहणार नाही. कारण त्याला म्हणजे एक लक्षात घ्या, आत्ता आपल्याच आत्ताही सध्या आपल्या सगळ्यांचा आत्मा एक आहे. म्हणजे या अवस्थेत आपण ज्या अवस्थेत बसलो आहोत त्या अवस्थेतही सगळ्यांचा आपला आत्मा एक आहे. पण असं जरी असलं तरी आपल्याला आपल्या एकमेकांचे सुखदुःख कळत नाहीत, आपल्या एकमेकांचे सुखदुःख कळत नाहीत, याचं कारण आपला साक्षी भिन्न आहे. याचं उत्तर वेदांत काय देतं, प्रत्येकाचा अंतःकरणा उपाय उपहित असलेला साक्षी वेगळा आहे म्हणून ते कळते. पण जेव्हा अहम ब्रह्मास्मी असा साक्षात्कार जेव्हा होतो तेव्हा तो प्रत्येक काशी कनेक्ट झालेला आहे तो, म्हणजे तो साक्षीसुद्धा याच्याशी अभिन्न झाला ना, त्यामुळे त्या माणसाला सगळ्यांचे सुखदुःखही कळतात. म्हणजे पुष्कळ वेळा आपण म्हणतो की त्यांना त्रास झाला, तिकडं मारलं, इकडं उठलं, अशा अनेक योग्यांच्या चरित्रात आपण गोष्टी ऐकतो की नाही, याला जप मारलं तर त्याला ते झालं, किंवा त्या नीम करोली बाबा ते उत्तराखंडातले, ते म्हणजे ते जास्त अशात प्रसिद्ध झाले म्हणजे फेसबुकमुळे प्रसिद्ध झाले. फेसबुक हे जे आहे ना, हे ज्यांना काढलं तो त्या अमेरिकेचा माणूस, तो बुडाला होता, आणि तो बुडाला सगळं झालं तर त्याला कोणी सांगितलं की भारतात नीम करोली बाबांच्या दर्शनाला जाय म्हणून. त्यावेळेस नीम करोली बाबांनी समाधी घेतली होती, आत्ता दोन हजार अकरा बाराची गोष्ट आहे. तो त्या नीम करोली बाबांच्या दर्शनाला गेला आणि तिथं त्याला फेसबुकची कल्पना सुचली आणि त्यानं फेसबुक काढलं आणि पुन्हा वर तो आला. <laughs> ते नीम करोली बाबाचं ते हे आहे. तर त्यांची एक गोष्ट अशी सांगतात की ते एका भक्ताच्या घरी एके रात्री राहायला गेले, तर भक्त अत्यंत गरीब होता खूपच गरीब होता. म्हणजे एक झोपडी होती, त्या झोपडीत तिसऱ्या माणसाला झोपता पण येत नव्हतं. अत्यंत थंडी, त्या उत्तराखंडातला तो सगळा प्रांत आहे, त्या उत्तराखंडाच्या प्रांतामध्ये खूप थंडी असताना नीम करोली बाबांनी त्यांना सांगितलं की मला फक्त घोंगडी द्या, मी बाहेर झोपतो. बाहेर त्यांनी कशी तरी कुठून तरी खाट आणली, त्या खाटीवर त्यांना त्या ढोंगरी घोंगडी पांघरून ते झोपी गेले. आणि जेव्हा सकाळी उठले त्यावेळेस त्यांच्या त्या घोंगडीतून एवढ्या मोठ्या बंदुकीच्या गोळ्या निघाल्या, एक शंभर दीडशे तरी बंदुकीच्या गोळ्या निघाल्या. आणि सकाळी झाल्यानंतर ते निघून गेले. ज्यावेळेस त्यांनी ते या लोकांनी ते हे काढलं, घोंगडी काढली, त्यावेळेस त्यांना ते बंदुकीच्या गोळी लागल्या. याचा अर्थ काही त्यांना कळला नाही काय झालं काय नाही. त्याच्यानंतर सहा महिन्यांनी यांचा मुलगा जो मिलिटरीमध्ये होता तो आला सहा महिन्यानंतर. आणि मग त्यांना आल्यानंतर एक गोष्ट सांगितली की मी या अमक्या दिवशी आम्ही तिथं शत्रूच्या ह्याच्यामध्ये अडकलो होतो, युद्ध चालू होतं, हे भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळेसची गोष्ट आहे ती. भारत पाकिस्तान युद्ध होतं, मी एकटा होतो, समोरचे शंभर लोक आणि त्यांच्या त्या सगळ्या गोळ्या मला लागत होत्या, पण त्या गोळ्या माझ्यापर्यंत येत होत्या, म्हणजे फक्त माझ्याकडे येतात असं दिसत होतं, पण माझ्यापर्यंत येत नाही, कुठं जात होत्या काय गायब होतं ते मला कळतच नाही म्हणाले, कळलंच नाही म्हणाले. तर त्या सगळ्या गोळ्या यांनी घेतल्या होत्या. त्या ज्यावेळेस ते तारीख वगैरे वार वगैरे केलं त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की नीम करोली बाबांनी आपल्यावर एवढी कृपा केली, हे कसं शक्य झालं योग्याला, असं आपल्याला वाटतं की नाही? हा चमत्कार वाटतो आपल्याला, काही चमत्कार नाही, का ते एक एक रूपता आली ना, त्यामुळं त्याचं सुखदुःख ते आपोआप यांचं पण सुखदुःख झालं, आलं का नाही? आणि त्या एकाकीपणामुळं म्हणजे तो हा वेगळे नाही राहिले ना, तो भक्त किंवा त्या भक्ताचा मुलगा वगैरे वेगळे राहिले नाही. व्यवहारात वेगळं वाटत असेल आपल्याला, पण त्यांची तर स्थिती तीच आहे ना, ब्रह्माची एकरूपता झाल्यामुळं, म्हणून त्यांनी त्याला वाचवल्यासारखं केलं असं त्याचा अर्थ आहे. म्हणून तसं म्हणाले तो म्हणजे अशी ज्यांना दृष्टी असते त्या लोकांना सगळ्या जीवांचे सुखदुःखही त्यांचेच असतात, म्हणून ते एक प्रकारे एकटेच असतात, त्यामुळे ते कोणाला सुखदुःखही सांगत नाहीत, काही वेळा त्यांना दुसरं कोणी नसतं. म्हणून ते म्हणाले ऐसिया दृष्टी जो विवेकी पार्था तो एकाकी सहजे अपरिग्रही जे तीही लोकी तोची म्हणून. आणि सहजच त्याला अपरिग्रह पण होतो, काय घेणार कोणाचं घेणार, जे काही ते सगळं त्याचंच आहे ना, तिन्ही लोक तो एकटाच आहे तो. म्हणजे आता ही जी सगळी लक्षणं आहेत ना, ही सगळीच लक्षणं सगळ्या योगाच्या ठिकाणी दिसतील असं नाही, पण कृष्णाच्या ठिकाणी ही सगळी आहेत. काही जणांच्या ठिकाणी प्रारब्धवशात काही गोष्टी कमी जास्त होतात, म्हणजे संतांची जी सगळी लक्षणं सांगितली, शांत असतात संत वगैरे वगैरे, काही वेळा काही जण खूप कडकही असतात ना, खूप रागीट पण असतात ना, तर ते मग असं कसं शांत असताना रागीट कसं काय असं आपल्याला वाटू शकतं की नाही. पण त्याचं कसं की ते प्रारब्धानुसार काही वेळा काही कमी जास्त होतात. मुख्य संतांचं लक्षण एकच आहे की त्यांना ब्रह्मज्ञान होणं हे महत्त्वाचं आहे.
ते बाकी त्यांचा वरचा व्यवहार काही हे हे धरत नाही, महत्त्व धरत नाही. तो कसं वागत होते, ते शिव्या देत होते का, ते खूप चांगलं बोलत होते, गोड बोलत होते का, शांत होते, खूप प्रेम करत होते का, मारत होते, हे काही हे होत नाही. किंवा ते सोळ्या जेवत होते का नाही जेवत, हे काही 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 कशाला लागत नाही. मुख्य संताचं लक्षण हे ज्ञान झालं. ज्ञान एकदा झालं की त्या माणसाची स्थिती वेगळी, ते मुख्य लक्षण आहे. काही जणांच्या ठिकाणी संपूर्ण लक्षणं प्रकट होतात, काही जणांच्या ठिकाणी अंशतः. त्याचं कारण प्रारब्धानुसार प्रत्येकाचं प्रारब्ध थोडंफार वेगळं असतं आणि देह मिळाला म्हणजे त्या देहानुसार तो प्रारब्धानुसार ते देह भोगावाच लागतो, म्हणून ते प्रमाणे झाले. म्हणून ही जी ऐसी असाधारणे निष्पन्नाची लक्षणे आपुलेने बहु म्हणे श्रीकृष्ण म्हणे. इथला आपुलेने बहुवसपणे हे जे वाक्य हे काय आहे, हे श्रीकृष्ण स्वतः आपल्या ठिकाणी असलेली ही सगळी लक्षणं सांगतात, हे अन्यांच्या ठिकाणी नाही आहे. किंवा म्हणून असंही आहे की दोन प्रकारचे भक्त अद्वैताला जातात, हे लक्षात घ्या. एक निर्गुण उपासक अद्वैत ब्रह्म ब्रह्माशी एकरूप होतो आणि दुसरा सगुणोपासक हे आपल्या सगुण ब्रह्माशी एकरूप होतो. म्हणजे जो विष्णू उपासक असेल तो विष्णूशी एकरूप होईल, जो गणपती उपासक असेल तो गणपतीशी एकरूप होईल. दोन्ही अद्वैत स्थितीमध्ये जातात, पण सृष्टीचक्रामध्ये हस्तक्षेप करण्याचं सामर्थ्य सगुणोपासकाला नाही आहे. कळलं का? त्याला नाही. सगुणोपासक जो आहे तो जरी अद्वैत झाला असला तर त्याला नाही. कारण याचं कारण असं आहे, तर त्याच्या मनात जर असं आलं तर मी मी मगाशी म्हणल्याप्रमाणे कोणी करुणा कर करुणावलय असतं, कोणी अत्यंत रागीट असतं. आता प्रत्येकाला जर त्याच्या हिशोबानं जर सृष्टी चालवायची म्हणली तर कशी होईल? कोणा वाटेल दुःख नकोच आहे या सृष्टीमध्ये, कोणा वाटेल नाही नाही यांना शिक्षा दिलीच पाहिजे. दोन प्रवृत्तीचे लोक आहेत ना वेगवेगळ्या याच्या. काही जण अत्यंत मन काय लोण्यासारखं मऊ मन असलेले असतात, त्यांना कोणाचं दुःख पाहिलं की ते नको वाटतं, मग ते म्हणेल की या सृष्टीत दुःखच नको, मग काय सगळ्यांचे प्रारब्ध सोडून द्यायचे? कोणी म्हणेल की नाही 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 यांना सुख नकोच, यांना सुख शिक्षा दिली पाहिजे, आत्ताच्या आता ताबडतोब दिली पाहिजे, ते दुसरा जन्म वगैरे काही नको, असं जर एखाद्या मनात आलं तर सृष्टीचं किती चित्र बदलेल. म्हणून जरी ते ब्रह्माशी अभिन्न असले, कोण सगुणोपासक, हा निर्गुणोपासकाचं बोलत नाही मी, हे नीट लक्षात घ्या. सगुणोपासक ते ब्रह्माशी अभिन्न असले तरी त्यांना सृष्टीच्या मध्ये हस्तक्षेप करता येत नाही. निर्गुणोपासक मात्र ब्रह्मा इतके सृष्टीमध्ये हस्तक्षेप करू शकतात, कारण त्यांची स्थिती पक्की झालेली असते.
त्यांना असं वाटत नाही कोणी सगुण करा, कोणी अमुक करा, कोणी तमुक करा, असं काही करायचं वाटत नाही त्यांना. त्याचं कारण ते पूर्णपणे ब्रह्माशी, निर्गुण ब्रह्माशी एकरूप झाल्यामुळं त्यांना सृष्टीचे एकंदरीत विधी विधान प्रारब्ध ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना पूर्ण कल्पना असते, त्यामुळे ते हस्तक्षेपही त्यात करत नाहीत, असं आहे. हा दोन्हीतला फरक आहे. त्यामुळे ही जी सगळी लक्षणं सांगितली, सहजची अपरिग्रह असणं, सहजची एकाकी असणं, सहज एकांतात असणं, हे सगळी लक्षणे आपुलाने बहुवसपणे म्हणजे भगवंताच्या ठिकाणी स्वतःच्याच ठिकाणी ही राहणारी लक्षणं भगवान श्रीकृष्ण सांगतायत, असं ज्ञानोबारायांनी केलेला अर्थ आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ.